माझी कविता तुमच्या समोर. कवितेचं शीर्षक अर्थात बाप. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसंस होत या कुणी बाबा म्हणताना, मला कसंस होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, त्याचा जलम कष्टाचा पण सदा मी सुखात. त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. माझ्या अंगावरी त्यानं रग मायेचा घातलेला, झोपडीत गळताना बाप तसाच झोपल्याला. त्याच्या अनवाणी पायांना असं चटक बसताना, त्याच्या अनवाणी पायांना असं चटक बसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. सदा चालू वडा ताण नाही भूकच बेभान, काया झिजविली परी नाही लवली ती मान. माझ्या जिंदगीच त्यानं असं भविष्य लिवताना, माझ्या जिंदगीच त्यानं आस भविष्य लिवताना उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. म्या लिवाया शिकले मग सभेत बोलले, आज फुलात चालले पण काटे का बोचले. त्याच्या कष्टाचं चीज मी आस रात्रंदिन करताना, त्याच्या कष्टाचं चीज मी आस रात्रंदिन करताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. उभा जलम घालवला अशा पेटत्या वनव्यात, पण भिजले मी कशी त्याच्या मायेच्या पावसात. दिला सबूत मी त्याला शेवटच्या वक्ताला, दिला सबूत मी त्याला शेवटच्या वक्ताला, माझं जीवन घडवीन नाव तुमचंच घेताना, माझं जीवन घडवीन नाव तुमचंच घेताना. धन्यवाद.